नमस्कार, मी लीना. मंडळी, मस्त पावसाळा सुरू झालेला आहे, छानपैकी पाऊस पडतोय आणि अशा वेळेला असं वाटतं की नाही की संध्याकाळच्या चहाबरोबर काहीतरी छान खमंग कुरकुरीत असं खायला काहीतरी मिळालं पाहिजे. आज आपण बनवत आहे असेच एक छान मस्त डिश, ती म्हणजे मुगाच्या डाळीची मठरी. छान आहे बनवायला, सोपी आहे आणि तेवढीच हेल्दी पण आहे. चला बघूया कशी करायची ते. मुगाची मठरी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते बघूया. त्याच्यासाठी हळद, 1 चमचा हळद, त्याच्यानंतर अर्धा चमचा कलौंजी म्हणजे कांद्याची बी, ही मिळते बाजारामध्ये. त्याच्यानंतर 1 चमचा जिरं, पाव चमचा ओवा आहे, मीठ चवीनुसार, साधारण मी इथे 1 मोठा चमचा मीठ घेतलं आहे. थोडासा एक पिंच आपल्याला चिमूटभर बेकिंग सोडा लागणार आहे किंवा खायचा सोडा जो घरात असतो आपल्या. थोडंसं पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर एक मोठा कप भरून साधं आपलं गव्हाचं पीठ आहे आणि पाववाटी रवा आहे आणि तूप लागणार आहे आपल्याला. इथे मी मुगाची डाळ एक साधारण एक 2-3 तास भिजवून ठेवली होती. किमान 2 तास तरी ती भिजायला पाहिजे. आता यातलं पाणी काढून टाकते आणि मग ही डाळ आपण थोडीशी किंचित अशी जाडसर कोर्स म्हणतो त्या पद्धतीने वाटून घेऊया. हो का, हे असं थोडंसं कोर्स आपण हे करून घेतलं आहे, वाटून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी घालते रवा, बाकीचं जे साहित्य आपण घेतलं होतं ते हळद, कलौंजी, जिरं, ओवा. ओवा थोडासा हातावर चोळून घेणार आहे मी आणि तो घालते. त्याच्यानंतर थोडंसं हिंग, अगदी चिमूटभर सोडा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं तूप घालणार आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये मी हे गव्हाचं पीठ घालणार आहे.
आणि थोडासा असा घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. हे आपलं मळून झालंय. आता अगदी थोडासा मी तेलाचा हात लावते. हे बघा, हे आपलं असं छान घट्ट मळून झालेलं आहे. आता हे एक अर्ध्या तासासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. इथे मी 1 टेबलस्पून कणिक घेतलेली आहे आपली साधी रेग्युलर परत गव्हाची, आणि त्याच्यामध्ये तूप घालते आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. बेसिकली आपल्याला साठा करायचा आहे मठरीसाठी, तो करून घेते. थोडंसं तूप लागेल मला अजून. हा तुपाचा अंदाज तुम्ही घ्या, तुम्हाला किती लागणार आहे त्याप्रमाणे. साधारण 2 चमचे तूप लागलं मला आत्ता. आपला साठा पण तयार आहे. साधारण अर्धा तास झालेला आहे. आपलं हे छान मुरलेलं आहे पीठ. आता याचाच एक गोळा घेऊया आपण आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून घेतलं आणि याची आता आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची. शक्यतो ही पोळी थोडीशी पातळ लाटायची, जेवढी लाटता येईल तेवढी. आता आपली पोळी लाटून झालेली आहे. हा जो साठा केला होता आपण तो लावते मी याला.
आणि आता याची आपल्याला वळकटी करून घ्यायची, म्हणजे हे गुंडाळायचं आहे. जेवढं छान घट्ट गुंडाळता येईल तेवढं हे गुंडाळून घ्यायचं आहे. आणि याचे आता आपण छोटे भाग करून घेऊया. हा प्रत्येक भाग आपल्याला दाबून घ्यायचा आहे. हे दाबताना ही जी बाजू आहे वरची आणि खालची, तिथून असं दाबायचं आहे आपल्याला, म्हणजे त्यातले जे लेयर्स आहेत ते आपल्याला व्यवस्थित दिसणार आहेत. आणि आता प्रत्येक गोळा घेऊन आपल्याला हलक्या हाताने परत लाटून घ्यायचं आहे. आणि ते तेलात सोडल्यावर फुलू नयेत म्हणून त्याला थोडंसं आपण काट्यानी हे असे सगळे मठऱ्या करून घेते मी. तेल मंद आचेवर मी गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी इथे सगळ्या मठऱ्या लाटून घेते. इथे मी सगळ्या मठऱ्या करून ठेवलेल्या आहेत एका पोळीच्या. तेल तापलंय का बघते, थोडंसं घालूया परत. येस, आता या मंद आचेवरच आपल्याला या तळून घ्यायच्यात. आपल्या मठऱ्या मस्त छान तळून तयार आहेत. काढते मी आता बाहेर. आता याच्यावर आपण थोडासा चाट मसाला भुरभुरवणार आहोत. तुम्हाला मुलांना आवडत असेल तर पिरी पिरी मसाला पण तुम्ही याच्यावर घालू शकता. कुठलाही आवडेल तो मसाला तुम्ही याच्यावर चव येण्यासाठी घालू शकता किंवा नुसती पण खाऊ शकता. एक मी तुम्हाला दाखवते. हे बघा, छान मस्त कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे.
मस्त संध्याकाळच्या चहाबरोबर अशी गरमागरम मठरी खायला मिळाली तर काय भन्नाट लागेल. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाज सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.